नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो. तर आजचा खास व्हिडिओ असा आहे की काय होतं, आपण बऱ्याच वेळा स्वामी सेवा, सगळ्या स्वामींच्या ज्या सेवा आहेत त्या करणं आपल्याकडून शक्य होत नाही. ते म्हणतात ना, करता आणि करविता तुझी एक नाथा, म्हणजे जी पण सेवा करायची आहे ते स्वामी राया करून घेतातच आपल्याकडून. तर प्रत्येक वेळेस सगळ्या सेवा होत नाहीत. तर मग जर सगळ्या सेवा तुमच्याकडून होत नसतील तर दररोज तुम्ही ही एक सेवा केलात तरी तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. तर ती कोणती सेवा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना काय होतं, घरातील मुलं चिडचिड करतात, अभ्यासात लक्ष लागत नाही मुलांचं. आणि आजकाल मुलांचं काय झालं की अभ्यास नको, खेळ नको, फक्त सतत मोबाईल पाहिजे. मग ह्या लहान असतानापासूनच मुलांना मोबाईलची सवय लागली आहे. तर त्या सवयी दूर करायच्या असेल तर मग काय करायचे? आणि मग काय होतं, घरात नवरा बायकोमध्ये पण सतत कटकटी होतात, वाद होतात. एवढ्या एवढ्या गोष्टीवरून घरात चिडचिडेपणा होतं, भांडणं होतात सतत. आणि मग ह्या गोष्टी सगळ्या दूर करायच्या असतील तर मग एकच सेवा करायची आहे दररोज. जर तुम्हाला सगळ्या सेवा शक्य होत नसतील तर. आणि मग तुमच्या घरात आर्थिक अडचण म्हणा, कोणतीही अडचण असेल किंवा तुमच्या घरातील एखाद्याचे लग्न ठरत नसेल तर त्यांनी पण स्वतःसाठी ही सेवा केली तरी पण तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होते. तर मग काय करायचं आहे, आपण दररोज स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे दररोज तीन अध्याय वाचन करतो. तर काय होतं, बरेच जण बाहेर नोकरीसाठी असतात किंवा घरातील कामं असतात, त्यामुळे त्यांना दररोज ह्या स्वामींची सेवा शक्य होत नाहीत, वेळ भेटत नाही. किंवा श्री स्वामी समर्थ यांचा अकरा माळी जप करणे, ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत, तारकमंत्र अकरा वेळा म्हणणे, यातली मग फक्त जेवढा वेळ असेल तुम्हाला तेवढा वेळ तुम्ही ही सेवा करा. तर मग काय सेवा करायची आहे की दररोज तुम्हाला स्वामींचा तारकमंत्र तर सगळ्यांना माहितीच असेल. तर ह्या तारक मंत्राचा एवढा फरक पडला आहे सगळ्यांना, म्हणजे बऱ्याच लोकांना फरक पडला आहे. कारण तुम्ही स्वतः अनुभव घ्या. सुरुवातीचे तुम्ही तीन दिवस करा आणि याचा अनुभव सगळ्यात लवकर कोणाला येतो माहिती का, तर जर नवरा बायकोमध्ये वाद होत असतील, मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असेल तर त्या मुलांसाठी याचा लवकर परिणाम होतो. आणि जर एखाद्याचे लग्न जुळत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही खास तारक मंत्राचे पाणी बनवू शकता. तर मग तारकमंत्र म्हणजे काय, आता हे बऱ्याच जणांना म्हणजे बाकीच्यांना माहिती आहे जे स्वामींचे सेवेकरी आहेत, आणि जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना मग तारकमंत्र हे म्हणजे नवीन सेवा करना करताना स्वामींच्या कोणत्या सेवा करायच्या बऱ्याच गोष्टी माहिती नाही.
मग कोणती सेवा केल्याने काय होतं ह्या पण गोष्टी माहिती नसतात. तर मग काय करायचं आहे की ही सेवा केलं तर काय होतं असं बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न निर्माण होतात की करायची सेवा का नाही करायचं, ही सेवा केल्यामुळे माझं चांगलं होईल का नाही हा पण प्रश्न पडतो. तर मग काय करायचं आहे, तारक मंत्राची सेवा तुम्ही मनात शंका न धरता निसंकोचपणे करा, कारण ह्या सेवेने ना आत्तापर्यंत कोणीच असं नाही की त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही. तर मग काय करायचं आहे, तुम्हाला दररोज एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. घरात देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस केलं तरी चालेल दिवसभरातून, पण सकाळी केलं तर ते सगळ्यात चांगले. मग ग्लास भरून पाणी घेतल्यानंतर त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे तुम्हाला आणि दररोज अकरा वेळा म्हणजे गुरुवारी अकरा वेळा तारक मंत्र म्हणतात, पण आपल्याला दररोज शक्य होत नाही अकरा वेळा म्हणणे. त्यामुळे मग तुम्ही एक वेळा म्हणलात तरी हरकत नाही. अकरा वेळा जर म्हटला त्याचा परिणाम तुम्हाला सगळ्यात लवकर परिणाम होईल. म्हणजे बरेच जण काय करतात की कोणी अकरा वेळा दररोज अकरा वेळा मी तारक मंत्र म्हणेन, मग माझी ही ही इच्छा पूर्ण करा, असा म्हणजे संकल्प करून किंवा संकल्पयुक्त तारक मंत्र असतो किंवा अनुष्ठान करतात की मी अकरा वेळा तारक मंत्र म्हणेन, म्हणजे एकावन्न एकावन्न दिवसाचं पण करतात किंवा अकरा दिवसाचं करतात किंवा एकशे आठ तारक मंत्राचे पाणी बनवतात. म्हणजे तुमच्या जसं वेळेनुसार होतं तसं तुम्ही मग करू शकता. एकावन्न किंवा एकवीस किंवा सात सात दिवसाचं म्हणजे कसं करायचं आहे, म्हणजे दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे, म्हणजे सात दिवस अनुष्ठान करून मग त्याचा परिणाम लवकर जाणवतो. तर मग तुम्हाला तसं शक्य होत असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण फक्त दररोज एक वेळा म्हटलात तरी ह्याचा पण परिणाम तुम्हाला लवकर जाणवेल. मग काय करायचं आहे, ग्लासावर हात ठेवायचा आहे. हात ठेवल्यानंतर तुम्ही पूर्ण तारक मंत्र म्हणायचं आहे. आता बऱ्याच जणांना तारक मंत्र माहिती नसेल तर त्यांनी यूट्यूबवर सर्च केला तरी चालेल, तारक मंत्र म्हणजे काय, कसा असतो तारक मंत्र. हे काय होतं, तारक मंत्र म्हणताना स्वतःला पाठ असला तारक मंत्र तर लवकर म्हणून होतं. पण सुरुवातीला तुम्ही काय करा की त्याचे प्रिंट वगैरे काढून आणा आणि जोपर्यंत तुम्हाला पाठ होत नाही तोपर्यंत तुम्ही बघून म्हणू शकता, आणि ज्यावेळेस तुम्हाला पाठ होईल त्यावेळेस मग तुम्हाला न बघता म्हणता येईल आपोआप. मग तारक मंत्र झाल्यानंतर मग काय करायचं आहे, ग्लासावरचा हात काढायचा आहे आणि मग त्यातलं थोडंसं पाणी घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. म्हणजे काय होतं की जी घरात आपल्या नकारात्मक ऊर्जा असेल, नकारात्मक शक्ती असेल तर ती बाहेर निघून जाते आणि घरात स सदा सतत वातावरण चांगले राहते. आणि मग त्याच्यानंतर मग ते पाणी काय करायचं आहे, आता तुम्ही जर खास एखाद्या व्यक्तीसाठी करणार असाल किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीचं म्हणा व्यसन सुटायचं असेल तर व्यसन सुटत नसेल तर त्यासाठी पण तुम्ही तारकमंत्र म्हणू शकता आणि ते पाणी मग त्या खास व्यक्तीसाठी प्यायला देऊ शकता. मग त्यावेळेस इतरांनी ते पाणी प्यायचं नाही. आणि घरात सगळ्यांसाठीच जर तुम्हाला करायचं असेल तर मग काय करायचं आहे, ते पाणी सगळ्यांना एक एक घोट प्यायला द्यायचं आहे त्या ग्लासातलं. जर असं कोणी पाणी पिण्यासाठी जर नकार देत असेल, हे ह्या पाण्यामुळे काय होतं असं बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न पडतो की असं नाही की आपण स्वामी सेवेकरी आहोत म्हणजे सगळेच स्वामी सेवेकरी आहेत किंवा सगळेच स्वामींना मानतात, स्वामी त्यांचे गुरु आहे असं नाही. ज्यांचा अनुभव जसा येईल, सगळ्यांची श्रद्धा, विश्वास, सगळ्यांचा देव देवावर विश्वास वेगवेगळा असतो. कोणी ह्या देवाला मानतं तर कोणी दुसऱ्या देवाला मानतं. त्यामुळं मग पिण्यासाठी पाणी पिण्यासाठी नकार देत असतील तर मग तुम्ही काय करायचं आहे की जे तुम्ही पाणी प्यायला घेता, माठ म्हणा किंवा हंडा असेल तर त्या माठात ते पाणी एकत्र करायचं आहे आणि मग सगळ्यांनी प्यायचं आहे घरातील. ह्या पाण्याने काय होतं माहिती आहे का, जर मुलं तुमची चिडचिड करत असतील तर मुलांवर सगळ्यात लवकर परिणाम होतो, मुलं शांत होतात. आणि जर मोबाईलच्या सवयी असतील तर त्या पण कमी होण्यासाठी मदत होते. आणि नंतर मग काय करायचं आहे, जर तुमच्या घरात मुलाचं म्हणा किंवा मुलीचं लग्न ठरत नसेल तर खास त्यांच्यासाठी करायचं असेल, जर ते पाणी प्यायला तयार असतील तर मग खास त्यांच्यासाठी संकल्प करून किंवा अनुष्ठान करून तुम्ही तारकमंत्र म्हणू शकता आणि त्या व्यक्तीला ते पाणी प्यायला देऊ शकता. पण काय होतं, सगळं सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत सतत. तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही ही सेवा करा, पण दिवसभरातून एक वेळा तरी तारकमंत्र म्हणा. कारण काय होतं की आपण देव म्हणत नाही, म्हणजे स्वामी म्हणत नाहीत की तुम्ही तुमची कामं सोडा आणि माझ्याजवळ बसा आणि देवदेव करा की मी तुम्हाला हे मदत करतो, हे पैसे देतो, असं स्वामी कधीच म्हणत नाही. तुम्ही कष्ट करा, तुम्ही काम करा, त्या कामातून थोडासा वेळ काढून माझ्यासाठी वेळात वेळ काढून वेळ द्या, माझं नामस्मरण करा, माझी सेवा करा. मग मी अशा व्यक्तीच्या, अशा भक्तांच्या मी शेवटपर्यंत सोबत असतो, शेवटपर्यंत मी साथ देतो. पण कष्ट करणाऱ्याच्या पाठीमागे देव असतो म्हणतात ना, त्याचप्रमाणे तुम्ही कष्ट करा, सगळा वेळ मला देऊ नका, असं स्वामींचं म्हणणं असतं. त्यामुळे दिवसभरातून संध्याकाळपर्यंत तुम्हाला कधी वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही आवर्जून एक वेळा तारकमंत्र म्हणा. ह्या तारक मंत्राचा परिणाम म्हणजे चांगला अनुभव सगळ्यांना आहे. ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला अनुभव येईल तर त्यावेळेस तुम्ही एक वेळा दररोज तारकमंत्र न म्हणता तुम्ही दररोज मग अकरा वेळा तारक मला मंत्र म्हणाल स्वतः. ते काय होतं, बरेच जण असं म्हणतात की ज्यावेळेस स्वतःला अनुभव येतो त्याशिवाय मग विश्वास ठेवत नाही. जर तुम्हाला फरक पडला तर तुम्ही स्वतःहून मग ही सेवा करा.
मग काय होतं बऱ्याच वेळा की सगळ्या सेवा स्वामींच्या करणं शक्य होत नाही. अकरा माळी जप करणं म्हणा किंवा गुरुचरित्र वाचन करणं किंवा पारायण वगैरे करणं, गुरुचरित्राचे पारायण किंवा श्री स्वामी चरित्राचे पारायण, ह्या सगळ्या गोष्टी काय होतं सगळ्यांना शक्य होत नाहीत किंवा काही नियम आहेत त्या पारायणाचे वगैरे. त्यामुळं मग तुम्ही दररोज ही एक जरी सेवा केलात तरी पण तुमच्या काही घरातील अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होतात. तर मग तुम्ही ही दररोज ही एवढी एक सेवा करत जा, तुमच्या घरातील काय अडचणी असतील तर त्या दूर होतील. सगळ्यांकडे पैसा असतोच असं नाही किंवा सगळ्यांच्या घरात सुख असतं असं नाही, सगळ्यांना अडचणी हे असतातच, त्रास हा होतोच. तर त्यामुळं मग तुम्हाला जेवढं शक्य होत असेल तेवढं तुम्ही स्वामींची सेवा करा आणि एकदा तरी दररोज दिवसभरातून एकदा तरी तारकमंत्र नक्की म्हणा. आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायचा उद्देश होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. तर आता परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.